हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज जी मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे ती लहान मुलांसोबत मोठ्यांना देखील खूपच आवडेल अशी ही रेसिपी आहे. साधी, सिंपल पण तितकीच अट्रॅक्टिव्ह आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. तर घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. ही तुम्ही स्नॅक्समध्ये बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता. तर सगळ्यात अगोदर आपण यासाठी sandwich spread करून घेऊया. तर मिक्सर जार घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला सात आठ लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. यामध्ये मिरच्या आवडीनुसार घालून घ्यायच्यात, म्हणजे तुम्ही sandwich spread केवढं करणार असाल त्याच्या अंदाजाने किंवा कितपत तिखट खाता त्याच्या अंदाजाने मिरच्या घालून घ्यायच्यात. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि साधारण दोन चमचे मी दही घालून घेतलेलं आहे आणि पनीरचे दोन क्यूब मी बारीक कट करून घेतलेले आहेत ते घालून घेते आणि यामध्ये चीजचा एक क्यूब आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर एवढ्या प्रमाणामध्ये साधारण अर्धी वाटी sandwich spread तयार होतं. तर हे sandwich spread तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये दहा ते पंधरा दिवस स्टोअर करून ठेवू शकता. आता काय करायचं आहे, गरज वाटली तर थोडेसे आईस क्यूब यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. तरी पाहू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी झाली आहे. साधारण मी एक आईस क्यूब यामध्ये घालून घेतले आणि या पद्धतीने याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर तर हे आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर पाहू शकता अशा पद्धतीचं थिक कन्सिस्टन्सीचं आपलं sandwich spread तयार झालेलं आहे. हे तुम्ही ब्रेडला असंही लावून खाऊ शकता, पण आज आपण थोडेसे वेगळे आणि टेस्टी असे सँडविच करणार आहोत. त्यामुळे इथे मी आपण जे तयार केलेलं sandwich spread आहे ते या ब्रेडवर लावून घेतलेलं आहे. ब्रेडला मी सर्कलमध्ये कट करून घेतलं एका वाटीच्या साहाय्याने. तुम्हाला जर पूर्ण ब्रेड तसा वापरायचा असेल तर तसाही वापरून घेऊ शकता. मी कट करून घेतलं आहे अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी. एका बाजूला sandwich spread लावून घेतलं आहे आणि दुसऱ्या ब्रेड स्लाइसवर मी इथे भाजीचं स्टफिंग लावून घेतलेलं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही भाजी लावून घेऊ शकता. तर भाजीचा व्हिडिओ मी शेअर केलेला नाही आहे, कारण व्हिडिओ बराच मोठा होत चाललेला होता, त्यामुळे मी भाजीचा व्हिडिओ शेअर केलेला नाही आहे. तुम्हाला यामध्ये आणखी टेस्टी करायचं असेल तर चीज स्लाइसही घालून घेऊ शकता. मी फक्त भाजी आणि सँडविच स्प्रेडचं स्टफिंग केलेलं आहे. आता भाजीची बाजू आतल्या बाजूने ठेवून वरच्या आणि खालच्या बाजूने आपल्याला दोन्ही साईडने बटर लावून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि सगळेच सँडविच मी अशा पद्धतीने करून घेतलेत आणि आपल्याला हे पॅनवर टोस्ट करून घ्यायचे, तर मी गॅसवर पॅन गरम करून घेतला आहे आणि त्यावर ब्रेड स्लाइस ठेवून दिलेले आहेत.
इथे मी बटर लावून घेतलेलं आहे आणि पॅनच्या अंदाजानुसार यामध्ये मी तीन सँडविच ठेवून दिलेले आहेत. तुम्ही बटरऐवजी तूप किंवा तेल कशाचाही वापर करून घेऊ शकता, पण बटरने छान क्रिस्पीपणा येतो, त्यामुळे मी बटर लावून घेतलेलं आहे. तर छान एक बाजूने खरपूस असं शेकून झालं की मी दुसरी बाजू देखील त्याच पद्धतीने शेकून घेते. तर पहा, मस्त असा गोल्डन आणि क्रिस्पी कलर आलेला आहे. तर या पद्धतीने जेव्हा आपण सँडविच टोस्ट करतो तेव्हा ते खूपच टेस्टी लागतात, त्यामुळे मी दोन्ही साईडने अशाच पद्धतीने टोस्ट करून घेतलेत आणि आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने आपण सगळे सँडविच टोस्ट करून घेऊया. तुम्हाला जर यामध्ये स्टफिंग काय करायची सुचत नसेल तर ऑलरेडी आपण स्टफिंगचे भरपूर व्हिडिओ शेअर केलेले आहेत, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. तर इथे आपले सँडविच टोस्ट करून झाले. तर आता थोडंसं आणखी अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी याला मी मधोमध कट लावून घेतलेला आहे. तुम्ही तसंही तो सँडविच सर्व करून घेऊ शकता, पण मुलांना देण्यासाठी आपण थोडंसं अट्रॅक्टिव्ह असं डेकोरेट करून दिलं की मुले आवडीने खातात. त्यामुळे इथे मी अशा पद्धतीने कट लावून घेतलेले आहेत आणि यावर थोडंसं मी टोमॅटो केचप लावून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे पण छान लागतं आणि मुलंही अट्रॅक्ट होतात. टोमॅटो केचप मुलांच्या आवडीचा आहे, त्यामुळे इथे मी टोमॅटो केचप लावून घेते. सगळ्या सँडविचला अशाच पद्धतीने लावून घेतलेला आहे आणि ज्या बाजूने आपण टोमॅटो केचप लावलेला आहे त्या साईडवर थोडीशी मी नायलॉन शेव भुरभुरून घेते. तर पहा, मस्त असं दिसतंय. तर मुलांना खूपच आवडते नायलॉन शेव, त्यामुळे या पद्धतीने मी डेकोरेट करून घेतलेलं आहे आणि सगळे सँडविच या पद्धतीने करून मी सर्व केलेले आहेत. तर हे सँडविच मुलांसोबत मोठ्यांना देखील खूपच आवडतील. आवडत्या चटणी किंवा सॉस कशासोबतही तुम्ही हे सर्व करून घेऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.